तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा आगाराची बस क्रमांक MH 14 BT 4743 ही काल दिनांक 14 जुलै रोजी 70 ते 80 प्रवासी घेऊन शेगावहून तेल्हाराकडे जात असताना निंबा फाट्यावर बसचे चालक आणि काही प्रवाशांमध्ये बाचाबाची होऊन त्यांचे रूपांतर हाणामारीत झाले. परंतु पोलीस वेळेवर हजर झाल्याने पुढील अनर्थ टळला. चालकाच्या मुजोरीमुळे हा प्रकार घडल्याचे बसमधील प्रवासी सांगत असल्याची माहिती प्राथमिक स्वरूपात मिळाली आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, निंबा.
छेडछाड केली म्हणून चालली. मारलं नाही का तुला? मारलं नाही का मग हो, ते हा माणूस बेल मारून राहिला.
बायकोला पुढे घालता काय? शिव्या नको देऊ, हा? शिव्या नको देऊ. तुम्ही अक्कल कायले काढली?
मग मला मारलं.
थांबा. अक्कल, हा?
आता मला मारलं यानं एक थापड. आता मारली.
काऊन मारली?
आता मला मारली ना.
आता तर पोलीस स्टेशन मध्ये चल ना तू.
हा हा.
हा? तू पोलीस स्टेशन मध्ये चल ना तू.
चाललं चाललं.
नाही नाही नाही. ड्रायव्हर आता मग अक्कल काढायला आम्ही खायला येलो तुमच्या घरी खायला येलो आम्ही.
तुमच्या नाही मारली बसला.